वसमत तालुक्यातील खेडेपाड्यातील गावातील गायक शाहीर कवी यांच्या लोककवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीचे औचित्य साधून वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या वतीने तीनशे भीम शाहीरांचा सत्कार करण्यात आला. जेही कवी गायक शाहीर आहेत त्यांना शासनाची मदत मिळून जे मानधन भेटते त्यांचा सर्वांना लाभ व्हावा यासाठी मी प्रयत्न करीन, असेही आश्वासन आमदार राजूभैया नवघरे यांनी दिले. आतापर्यंत कोणत्याच आमदारांनी आमचा सन्मान केला नाही, परंतु आमदार राजूभैया नवघरे यांनी आमचा सन्मान केला. त्यामुळे सर्व उपस्थित गायकांनी आमदार राजूभैया नवघरे यांचे आभार मानले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून यादवराव गायकवाड, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण हिंगोली, राजू एडके जिल्हा समाज कल्याण अधिकारी हिंगोली यांच्यासह हजारो गायक आणि गायिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्राध्यापक रमेश मानवते, गौतम दवणे व राजू भैया सेवा प्रतिष्ठानाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली. maharashtra tv twenty four साठी गोपाल सातपुतेची रिपोर्ट, हिंगोली.
ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे चारशेहून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.